मार्कडवारी जे ज्या ठिकाणी मतदान घेऊ दिलं नाही शासनानं, तर त्या ठिकाणी लोकशाहीवर वरवंटा फिरवण्याचं काम हे सरकार करत असल्याचा आरोप जे आहे ते आव्हाड यांनी केला आहे. कसं?
महाविकास आघाडीची भरकटवाडी झालेली आहे, त्याच्यामुळे ते भरकटलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना आता मार्कटवाडी हा एकमेव आधार नौटंकी करण्यासाठी त्या ठिकाणी राहिलेला आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी अशा प्रकारे नौटंकी करण्याचा राहुल गांधींपासून, शरद पवार साहेबांपासून महाविकास आघाडीच्या नेत्यांचा प्रयत्न आहे. परंतु जनता तुमच्या नौटंकीला भुलत नाही, हे जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलंय.
मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप हे सुरळीत पार पडेल?
नक्की सुरळीत पार पडेल. तिन्ही नेते एकत्रित बसून मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी खातेवाटप, मंत्रिमंडळ निश्चितपणे होईल.
धन्यवाद. हे कसं पाहता? बहिष्कार टाकलाय.
मला वाटतं हा संविधानाचा, लोकशाहीचा आणि विधिमंडळाचा अपमान आहे. ज्या जनतेनं त्या ठिकाणी निवडून दिलं त्या विधानसभा क्षेत्रातील जनतेचा, मतदारांचा अपमान आहे. त्याचं प्रायश्चित्त त्यांना भोगावं लागेल, कारण त्या मतदारांनी त्यांना विधिमंडळात पाठवले, रस्त्यावर बाहेर बहिष्कार टाकून नौटंकी करण्यासाठी पाठवलेलं नाही. आणि त्यामुळं आज ते पाहतायत की आमचा आमदार विधिमंडळात शपथ घेईल आणि ज्या वेळेला टी व्हीवर त्यांचा आमदार दिसणार नाही त्यावेळेला आलेलं नैराश्य त्या मतदारसंघातील जनता यांचं अस्तित्व संपवून टाकतील.
हे होते दरेकर साहेब आणि या दरम्यान त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स या अधिवेशनादरम्यान मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, मुंबई.